शहादा नगरपालिकेत जितेंद्र जमदाडे यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड. जनता विकास आघाडीच्या वतीने जितेंद्र जमदाडे यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड करण्यात आली. या निवडीची घोषणा होत आहे. आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष केला. फटाक्यांच्या आतिषबाजीत एकमेकांना शुभेच्छा देत आनंद व्यक्त करण्यात आला. जितेंद्र जमदाडे हे सामाजिक व विकास कामांमध्ये सक्रिय असून त्यांच्या निवडीमुळे नगरपालिकेतील आघाडीची ताकद वाढल्याचे मानले जात आहे. त्यांच्या माध्यमातून शहरातील नागरिक प्रश्नांना प्राधान्य मिळेल अशी अपेक्षा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. Bedhadak Mi Marathi News, Sumit Girase.
प्रथम मी जिल्ह्याचे नेते तथा आमदार आदरणीय चंद्रकांत रघुवंशी साहेब व स्थानिक आमचे नेते जहीरभाई शेख यांनी माझ्या स्वीकृत नगरसेवकाबद्दल नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय अभिजित भाऊ पाटील यांना जी शिफारस केली त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नवनिर्वाचित नगराध्यक्ष अभिजित भाऊ पाटील आणि सर्व नवनिर्वाचित जनता आघाडीचे जे नगरसेवक आहेत यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचा मी कधीही तडा जाऊ देणार नाही. विश्वासार्हता जपण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेल. पडद्यामागचे आणि पडद्यावर असणारे जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे माझे मित्र असतील त्यांनी देखील या भूमिकेमध्ये सक्रिय भाग दाखवला. मी त्यांच्या देखील मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्यावर त्यांनी जी जबाबदारी दिलेली आहे, त्यांनी जो शहर विकासाचा संकल्प घेतलेला आहे त्या संकल्पामध्ये त्यांच्या हातात हात घालून या शहराचा विकास कसा केला जाईल, या शहराला सुंदर अधिक सुंदर कसं केलं जाईल, सुशोभीकरण कसं वाढवलं जाईल, विकास कसा वाढवला जाईल, हा प्रमुख ध्येय ठेवूनच मी नगरसेवक म्हणून मी त्यांच्याबरोबर या ठिकाणी काम करणार आहोत. पुन्हा एकदा मी सर्व नेत्यांचं, नगरसेवकांचं, नगराध्यक्षांचं आणि मित्र परिवाराचं, या शहादा शहर जनतेचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.